साक्री रोडवर द बर्निंग ट्रक, जीवित हानी टळली. महामार्गावरील घटनेमुळे एकच खळबळ. याबाबत वृत्त असे की धुळे शहरालगत असलेल्या साक्री रोडवरील हॉटेल सुवर्ण पॅलेस समोर महामार्गावर आज दिनांक 14 मार्च 2024 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास गुजरातहून हैदराबादकडे जाणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. सदर ट्रकमध्ये बांधकाम कामासाठी वापरले जाणाऱ्या विटा व पावडर या ठिकाणी भरलेला होता. ट्रकला अचानक आग लागली. आगीत महत्त्वाची कागदपत्रसह मोबाईल असा एकूण लाखो रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाला, ज्यात प्रामुख्याने मालक लखाबाई यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून सदर घटनेबाबत माहिती मिळताच धुळे मनपाचे अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले व आग आटोक्यात आणली, परंतु सदर आगीने रौद्र रूप धारण केल्याने ट्रक जागीच जळून खाक झाला. त्यामुळे सदर मालकाचे मोठे नुकसान झाले असून सदर गाडीत ट्रक चालकासह अन्य 2 जण होते. त्यांनी वेळीच प्रसंगावधान दाखवत गाडीतून उड्या मारून आपला जीव वाचवला, परंतु गाडी मालकाचे मोठे नुकसान झाले असल्याचे समजते.
नाही नाही नाही, पण गाडीला जवळ घेतली ना.
नॉर्मल होतो गाडी कधी लवकर आले असते ना. नंतर मागं झाला लावायचा नाही.
नेमकं तेव्हाच
गाडी आ रही.
में 3 आदमी थे, गुजरात से हैदराबाद जा रहे थे. गाड़ी अचानक अपने आप आग पकड़ ली है.
क्या था गाड़ी में?
वो गाड़ी में ईंटें और पाउडर थे.
कैसे हुआ अचानक?
कुछ अचानक मालूम ही नहीं, कुछ हुआ मालूम नहीं पड़ा, अपने आप आग पकड़ लिया अचानक. निकल गए, एक मोबाइल जल गया, हमारा वॉलेट सब उसमें रह गया है.
गाड़ी का?
हाँ, मालिक है लाखा भाई कारावदरा.